सव्वीसशे वर्षांपूर्वी आपणा सर्वांच्या दुःखमुक्तीकरिता तथागत भगवान बुद्धांद्वारा शिकविलेल्या धम्मोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे, ग्रहण करावे.
साधु साधु साधु.
बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अमोल सुनीताताई हे नेहमीच आमच्या संपर्क
पुढे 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 सरकत असते जीवनामध्ये. म्हणून ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा आणि वेळेचा सदुपयोग करा, कारण बऱ्याचदा असं होते, वेळ निघून जाते आणि तेव्हा पश्चाताप होतो लोकांना. माहिती तुम्हाला, बऱ्याचदा जीवनामध्ये असं अनेक लोकांचे होते, अहो तेव्हा जर आम्ही असं करायला केलं असतं तर बरं झालं असतं, पण आता काय करावं, आता शक्य नाही म्हणतात लोक. काही गोष्टींच्या बाबतीत वेळ महत्वाची असते. जसं की लेकरांना तुम्हाला सुधरवायचं आहे, लेकरांवर तुम्हाला चांगले संस्कार टाकायचे, तर ते दहावी पर्यंत जाईपर्यंत त्यांना तुम्ही सुधरवू शकता. आणि सुधरवण्यासाठी तुम्हाला मायबाप म्हणून चांगलं वागावं लागेल, चांगलं बोलावं लागेल, चांगलं बनावं लागेल. ज्यांना कुणाला वाटते आपले लेकरं चांगले निघावे, काय ऑटोमॅटिक मशीन मधून थोडी निघतात लेकरं. मशीन आहे का अशी कोणती? बाकीच्या गोष्टीसाठी मशीन आहे हो, पण लेकरं चांगले वाईट बनवण्याची मशीन आहे का? कोणामुळे चांगले वाईट बनतात लेकरं? प्रामाणिकपणे सांगा बरं, कोणामुळे बनतात चांगले वाईट? आई वडील घरातल्या लोकांमुळे, फार कमी बाहेरच्या लोकांमुळे. कारण सर्वात जास्त काळ कोणासोबत राहतात लेकरं? आई वडिलां. मग आई वडील ध्यानावर असतील तर लेकरं ध्यानावर राहतील का नाही? आणि आई वडील ध्यानावरच नसतील तर लेकरं राहतील ध्यानावर? आणि मग म्हणते बा आता याला काय झालं म्हणजे कोणासारखं झालं म्हणजे तुम्ही सांगा. आता कोणासारखं झालं म्हणजे कसं काय सांगावं कोण? तर घरातल्यासारखंच होईल ना. वडील जर व्यवस्थित असतील, शुद्धीवर असतील, चांगले प्रेमळ असतील, समजदार असतील, परोपकार करणारे असतील, लोकांमध्ये बसणारे उठणारे असतील, शीलवान असतील, सदाचारी असतील, नीतिवान असतील, तर लेकरावर तसा परिणाम होईल की नाही? पण बाप दारुडा असेल, तंबाखू खाणारा असेल, भांडण करणारा असेल, शिवीगाळ करणारा असेल, जातीवाद करणारा असेल, तर लेकरावर कसा परिणाम होईल? तसाच होईल की नाही? आता गावागावात तुम्ही राहता तर तुम्हाला अनुभव असेल बघा, बऱ्याचदा बिघडलेले कार्यक्रम असतात घराघरात. आणि ह्याचा जातीचा धर्माचा काही संबंध नाही. कोणाच्या घराची गोष्ट बघा, ज्या घरातला वडील, ज्या घरातली आई, ज्या घरातले वडीलधारी माणसं ज्या क्वालिटीचे, गुणवत्तेचे, स्वभावाचे असतात, नव्याण्णव टक्के त्या घरातील लेकरांवर त्यांचा तसा परिणाम होतो म्हणजे होतो. म्हणून आई शीलवान असेल, आई चारित्र्य संपन्न असेल, आई गुणवान असेल, आई धार्मिक असेल, तर त्या घरातल्या पोरीवर तसा परिणाम होईल का नाही? होईल का नाही?
मुकेच बसता असं विचारल्यावर कोणी कोणी लय टेन्शन मध्ये गाडी पुढे निघून गेलेली आहे आणि मग मुकच बसावं लागते. मनातल्या मनात स्वतःलाच म्हणावं लागते, हो गड्या खरंच आहे, सांगावं कोणाला. आता सांगण्याचा विषय असते का? सांगून उपयोगच होत नाही काही. आणि त्यामुळे पहिली गोष्ट लक्षात ठेवा, कोणती? की वेळ पुन्हा येत नाही. वेळ पुढे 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 जाते. म्हणून वेळेत काही ज्या गोष्टी करायच्या असतात ते त्याच वेळेत केल्या पाहिजे, कारण वेळ कायम आपल्या सोबत राहू शकत नाही. एक गोष्ट समज.